आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर उद्या मूर्तिजापूरात.
काही तिकीट्स वगैरे असतात किंवा तर त्याचा एक काउंटर आहे आणि एक पास आहे, तर ते काउंटर फाडून दिले जाते समोरच्या अ, महिलेकडे आणि त्याच्यावर जो नंबरिंग आणि त्या महिलेचं जे पूर्ण नाव लिहिलं जाते, तर घरोघरी हे वाटणं सुरू आहे सध्या. आणि त्याच्यावर मग जे नंबर असतो आणि त्या महिलेचं नाव आणि गावाचं नाव असते, तर त्याच्यावरून मग हे सगळे काउंटर्स आहेत, हे काउंटर्स सगळे फोल्ड करून एका बॉक्समध्ये टाकले जातात. आदेश बांदेकरजी जे आहेत हे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध प्रख्यात आहेत होम मिनिस्टरसाठी आणि होम मिनिस्टर हा कार्यक्रम मागच्या वीस वर्षापासून सातत्यानं महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांचा हा खूप आवडता कार्यक्रम आहे आणि त्याचंच स्वरूप आता खेळ मांडीला म्हणून एक कार्यक्रम आहे जो आदेशजी अं, घेत असतात. आणि आम्ही बघितलं की हजारोच्या संख्येने आमच्या भगिनी महिला अ, ज्या आहेत त्या अ, त्या कार्यक्रमाला अ, हजर असतात. येणाऱ्या एकवीस तारखेला, आता जी येणारी एकवीस तारीख आहे, त्या एकवीस तारखेला लाल शाळा मैदान जे आहे त्या लाल शाळा मैदानावर आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे दुपारी चार वाजता. आणि माझं सगळ्या मूर्तिजापूरकर महिलांना आणि आजूबाजूच्या सर्व गावांना, सर्व तालुक्यातल्या महिलांना आणि आमच्या भगिनींना सर्वांना माझं आव्हान आहे की कृपया या कार्यक्रमासाठी निश्चित अ, या. इथे भरपूर अ, प्रश्नोत्तर आहेत, खेळ आहेत आणि बक्षिसांची लयलूट आहे. तर त्यामुळे आपल्या सर्वांना अ, माझं आव्हान आहे की या कार्यक्रमाचा एक भाग बना आणि अ, आनंद लुटा.